नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण साधारणतः बेवडासाठी या ऊसाच्या प्लॉटमध्ये मेथी करत आहोत. आपली ओम शिव हायटेक नर्सरी आहे, ज्यामध्ये आपण ऊसाची रोपं बनवतो. ऊसाची रोपं बनवत असताना आपले स्वतःचे बेणे प्लॉट असतात. आता हा पंधरा झिरो बारा व्हरायटीचा बेणे प्लॉट आहे. साधारणतः चाळीस दिवस पूर्ण झालेत. या प्लॉटमध्ये पहिल्यांदा आपण एक मेथीचा फड काढलेला आहे. तो साधारणतः सव्वीस हजार रुपयाला मेथीचा फड विकला होता. तीस किलो मेथी पडली होती बेडवर. आणि आता ह्या वेळेस पुन्हा पंचेचाळीस किलो मेथी पडली, कारण बेड थोडे सपाट झाले आणि मेथी आपण टोकन यंत्राने पेरली, त्यामुळे ही अशी चांगल्या पद्धतीने एक सारखी उगवण झालेली आहे. साधारणतः मेथीचं तीस किलोला पाच हजार गड्डी माल निघालेला आहे पहिल्या वेळेस. आता ही पंचेचाळीस किलो आहे, हे जरा साधारणतः सात सहा ते सात हजार मा ही गड्डी सहज निघाली पाहिजे. आणि स्प्रिंकलरमुळं आपल्याला हे सर्व शक्य होत आहे. वेलड्रिप कंपनीचं स्प्रिंकलर टाकलं आहे, जे ऊसासाठी नवीन आलेलं स्प्रिंकलर आहे. आणि ह्या स्प्रिंकलरचा मला याचा एक फायदा असा जाणवला की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, एप्रिल महिना चालू आहे. ह्या महिन्यामध्ये पण आपल्याला याला ऊसाला गाभेच पडले नाही, एकही गाभा पडलेला नाही आहे. आणि फुटवे पण खूप चांगले आहेत. चाळीस दिवसात त्याला बघा आता हे पाच फुटवे आहेत. पुन्हा आता पुढल्या याला जरी पाहिलं तर याला एक साधारणतः पाच सहा ह्या फर याला सहा फुटवे आहेत. तर पुढल्या याला एक दोन तीन चार पाच सहा सात फुटवे आहेत. पाच सात पाच सात फुटवे आपल्याला चाळीस दिवसातच निघालेले आहेत. आणि धना मेथीच्या प्लॉटवर ऊसाचं उत्पन्न साधारणतः पंधरा ते वीस टन उत्पन्न वाढून येत आहे. जे की आपण ताग किंवा दहीच्या हिरवळीची खतं करतो, ते हिरवळीची खतं केल्यानंतर जे उत्पन्न वाढून मिळतं तेवढंच उत्पन्न आपल्याला धना मेथीचा बिवड केल्यावर वाढून मिळतं. हे असं आठ फूट हाईटचं स्प्रिंकलर आहे. आणि याच्या ही जी नळी पडलेली आहे बघा, ही सोळा फुटाची आहे. याच्यात अजून ऊस मोठा झाल्यावर याला आपण अजून एक रॉड लावणार आणि ही सोळा फुटावर जोडणार. आता हा मेथीचा याचा शेवटचा फड असेल, याच्यात दोन फड काढल्यावर आपण हे बास करणार आहोत. याच्यानंतर मग याची डायरेक्ट मोठी भरणी होईल, कारण तर चाळीस दिवसातच ऊस एवढ्या वेगात वाढला आहे की पुढं आता ही मेथी निघस्तवर ही मेथी साधारणतः आत्ता अजूनपासून प वीस दिवसात निघेल आणि वीस दिवसानंतर याला हा ऊस साधारणतः आपल्या छातीच्या हाईटपर्यंत वाढेल. आणि पावसाळ्यामध्ये जी वाढ होते तीच वाढ आपल्याला उन्हाळ्यामध्ये मिळ मिळते. फुटवा भरपूर आहे, रोपांची मर स्प्रिंकलरमुळे एकही झाली नाही. गाभ्यात पाणी गेल्यानंतर उत्पन्न वाढतं हा जो जुन्या लोकांचा अनुभव होता तो इथे कामाला आलेला आहे आपल्याला. आणि ह्या मेथीच्या काकऱ्या पहा कशा उगवलेल्या आहेत सारख्या. मेथीच्या मुळांमध्ये रायझोबियम नावाच्या ग नत्र स्थिर करणाऱ्या जीवाणूंच्या गाठी असतात, जे हवेतलं नत्र जमिनीत स्थिर करून ठेवतात. त्याच्यामुळे हे सगळं जे काही उत्पन्न वाढतंय, बिवड बदली होतो. द्विदलवर्गीय पीक वापरल्यानंतर जो फायदा होतो ताग द्यायच्याचाच फायदा आपल्याला मेथीतून होतोय. प्लस तागाचं बी साधारणतः ऐंशी नव्वद रुपये किलो आहे. मेथीचं साधारणतः जर पंचेचाळीस किलो बी पकडलं तर पाच हजार रुपयाचं होतं आणि मेथीतून उत्पन्न मिळतं. ताग नुसता टाकला जमिनीत तर तो ताग गाडून टाकावा लागतो. त्यामुळं आपण मेथी आणि हे डबल उत्पन्न काढण्यासाठी निवडलेलं पीक आहे. तर असंच पुढं जे काही आपण प्रॅक्टिकल करणार आहोत ह्या प्रॅक्टिकलचे व्हिडिओ मी पुढे टाकत राहणार आहे आपल्या ओम शिव हायटेक नर्सरी या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला कोणाला हे प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं. नमस्कार. स्प्रिंकलर सेट वेल ड्रिप कंपनीचाच का वापरायचा, तर हे सर्व व्हर व्हर्जिन मटेरियलमध्ये येतं. सोळा फुटाची हाईटची लॅटरल येते याला. पुन्हा एक इंचीचा जो एकदम व्हर्जिनमधला पाईप आणि बाकी सगळे जे पी व्ही सी पाईप वापरतात सब सबमेनसाठी, त्या जागी हा अडीच इंचीचा स्प्रिंकलरचा पाईप आहे. काढायला घालायला सोपा, वापरायला सोपा, टिकाऊपणा दहा वीस वर्षाचा. इथं जर स सबमेनसाठी लोक पी व्ही सी पाईप वापरतात तर ते चार पाच वर्षात उन्हात तापून तापून ते खराब होतात. प्लस त्यांना काढायला घालायला अख्खी नळी शंभर फूट नळी एकत्र उचलायला बी त्रास होतो. हा हे वीस वीस फुटाचा आहे. एक माणूस येऊन इथून याला ही क्लिप खोलली की हा पाईप इथून वेगळा होतो, जोडायला पण सोपा आहे.